नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज उपराष्ट्रपतीच्या निवडणुका पार पडणार आहेत आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत इंडिया आघाडीची स्ट्रॅटेजी झटका देणार का, हाही प्रश्न आहे. कारण एनडीएचं बहुमत आहे आणि एनडीएचं बहुमत असून सुद्धा एनडीएकडून एका एका मतासाठी फिल्डिंग लावली जाते आहे. महाराष्ट्रातल्या मतासाठी देवेंद्र फडणवीसांवर जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना, शरद पवारांना देखील विनंती केलेली आहे फोन करून. म्हणजे या पद्धतीने जर लक्षात घेतलं तर उपराष्ट्रपतीची निवडणूक ही अतिशय रंगतदार व्हायला लागलेली आहे. आज काय होते आपल्याला पाहायचं आहे. एनडीएने प्रत्येक मतावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. अधिकाधिक मताधिक्याने राधाकृष्णन यांचा विजय सुखकर करण्याचा नेत्याचा प्रयत्न आहे. मतदानासाठी लोकसभेचे 542 तर राज्यसभेचे 239 खासदार मतदार म्हणून पात्र आहेत, ही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता ही निवडणूक जी होऊ घातलेली आहे ते जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यामुळे होऊ घातलेली आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एनडीए आणि इंडिया आघाडीकडून जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. ही तयारी आज दोन्हीही आघाड्यांवर बैठका आणि मॉकपोलचे आयोजन करण्यात आलेले होते. बहुतेक खासदारांनी त्याला हजेरी लावली. एनडीए कडे विजयासाठी पुरेसे संख्याबळ असले तरी इंडिया आघाडीनेही विजयासाठी कंबर कसलेली आहे. त्यामुळं निवडणुकीत व्हीप नसल्याने सत्ताधारी पक्ष काही करू शकत नाही आणि म्हणून भाजप हा अतिशय एका एका मतासाठी नियोजन करतो आहे. कारण व्हीप नसल्याने सत्ताधारी पक्षातील खासदारही आघाडीच्या उमेदवाराला मतदान करतील गुप्त मतदान पद्धतीमध्ये, अशी स्ट्रॅटेजी आघाडीची आहे. कारण आघाडीने तशा पद्धतीचा उमेदवार दिलेला आहे. एनडीएचे उमेदवार CP राधाकृष्णन आणि इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांच्यात लढत होत आहे. दोन्हीही उमेदवार दक्षिण भारतातील आहेत. रेड्डी यांना उमेदवारी देत इंडिया आघाडीने चंद्रबाबू नायडू यांच्या तेलुगू देशम पक्षासह के चंद्रशेखर राव यांच्या BRS पक्षाच्या खासदारांची कोंडी केल्याचे मानले जात आहे. कारण या निवडणुकांमध्ये प्रादेशिक वाद हा पुढे येत असतो. या पक्षाचे काही खासदार रेड्डींना मतदान करतील असा विश्वास आघाडीच्या नेत्यांना वाटत आहे. कारण प्रतिभाताई पाटील जेव्हा उभं राहिल्या होत्या तेव्हा शिवसेनेने उघडपणे प्रतिभाताईंना मतदान केलेलं होतं. म्हणजे एनडीएने प्रत्येक मतावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. अधिकाधिक मताधिक्याने राधाकृष्णन यांचा विजय सुखकर करण्याचा नेत्यांचा प्रयत्न आहे. मतदानासाठी लोकसभेचे 542 आणि राज्यसभेचे 239 मतदार म्हणून पात्र आहेत. BJD आणि BRS या दोन पक्षाकडून मतदानात सहभाग घेतला जाणार नाही याची दाट शक्यता आहे. त्यामुळे एकूण मतदारसंख्या 770 पर्यंत खाली येऊन बहुमताचा आकडा 386 असेल. आणि मग बहुमताचा आकडा खाली आला आणि काही लोकांनी क्रॉस मतदान केला गुप्त मतदान पद्धती असल्यामुळं, तर धोका होऊ शकतो आणि म्हणून एका एका मतासाठी फिल्डिंग लावल्या जाते आहे. NDAचे 425 खासदार असून आंध्र प्रदेशातील जगनमोहन रेड्डी यांच्या YSR काँग्रेसनेही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांचे राज्यसभेत 7 आणि लोकसभेत 4 खासदार आहेत. त्यामुळं NDAची ताकद वाढल्याचे मानले जात आहे. मात्र जगनमोहन रेड्डी यांनी इंडिया आघाडीच्या उमेदवाराची घोषणा होण्यापूर्वी हा पाठिंबा जाहीर केलेला होता. त्यामुळं त्यांचे खासदारही फुटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या तरी NDAकडे 436चे संख्याबळ आहे. आपच्या राज्यसभेच्या खासदार स्वाती मालीवाल याही NDAकडे जाऊ शकतात असं बोलले जाते आहे. लोकसभेत 7 अपक्ष खासदारही असून त्यांची मते कुणाला मिळणार याबाबत उत्सुकता आहे. अकाली दल आणि ZPM या मिझोराममधील पक्षाचाही प्रत्येकी एक खासदार आहे. त्यांच्या मताबाबतही संभ्रम आहे. ही सर्व मते राधाकृष्णन यांना मिळाल्यास NDAचा आकडा 458 पर्यंत पोहोचू शकतो. मात्र जगदीप धनखड यांना मिळालेल्या 528 मतापेक्षा हा आकडा खूप कमी आहे, हेही आपण या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणून लक्षात घेतलं पाहिजे. दुसरीकडे इंडिया आघाडीकडूनही विजयाचा दावा केला जात आहे. सुदर्शन रेड्डी हे कोणत्याही पक्षाचे नेते नाहीत, ते सुप्रीम कोर्टाचे निवृत्त न्यायमूर्ती आहेत. त्यामुळे सत्ताधारी पक्षातील काही खासदार रेड्डी यांना मते देतील अशी आशा आघाडीला आहे. सध्या तरी आघाडीकडे 324 मते आहेत. त्यामुळे यंदाची निवडणूक अटीतटीची होण्याची शक्यता आहे. मात्र आघाडीच्या सर्व खासदारांनी 100% रेड्डींना मतदान केले तरीही रेड्डी यांच्या विजयाची शक्यता धूसर आहे. NDA व आघाडीत नसलेल्या इतर पक्षांची जवळजवळ 60-70 अधिकची मते रेड्डी यांना मिळवावी लागणार आहेत, पण सद्यस्थितीत तशी शक्यता दिसत नाही. त्यामुळं राधाकृष्णन निवडून येतील ही अधिक शक्यता आहे, पण सुदर्शन रेड्डी हे अटीतटीची लढत त्यांना देत आहेत. तर हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन याल चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.